केटीएन महाराष्ट्र न्यूज मध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहतात लोकप्रिय केटीएन महाराष्ट्र न्यूज.
आयोग दो आंदोलनासाठी आझाद मैदान, मुंबई येथे मातंग बांधवांनी लाखोच्या संख्येने उपस्थित होण्याचे आवाहन करण्यात आले आहे. महाराष्ट्रातील सकल मातंग ब समाज बंधू भगिनींनी, तरुण युवक युवतींनी दिनांक चार सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी आझाद मैदान, मुंबई येथे मातंग समाजाच्या वतीने आयोजित आयोग दो आंदोलनामध्ये लाखोच्या संख्येने सहभागी होऊन समाजाची संघटितपणे ताकद दाखवावी, असे आवाहन सतीश कावडे, सकल मातंग समाज, महाराष्ट्र राज्य यांनी केले आहे.
महाराष्ट्रातील सकळ मातंग समाजातील बंधू भगिनीनो, आपणा सर्वांना आझाद मैदान मुंबई येथून क्रांतिकारी जय लहुजी, जय भीम, जय अण्णा. मी आपणास नम्र आवाहन करतो की अनुसूचित जातीच्या आरक्षणाच्या वर्गीकरणाचा जो सर्वोच्च न्यायालयाचा निकाल आलेला आहे, या निर्णयाचं भव्य स्वरूपामध्ये समर्थन करण्यासाठी आणि महाराष्ट्र सरकारकडून आरक्षणाचं उपवर्गीकरणाची पद्धत निश्चित करण्यासाठी आयोग नेमणे खूप गरजेचं आहे. महाराष्ट्र सरकारकडून आयोगाची निर्मिती व्हावी ही एकमेव मागणी घेऊन सकल मातंग समाजाच्या वतीने उद्या चार सप्टेंबर रोजी महाराष्ट्रातील जनतेचा एक बुलंद आवाज, एक एल्गार सभा आझाद मैदान येथे आयोग दो आंदोलनाच्या स्वरूपामध्ये आम्ही करत आहोत. हे आंदोलन निश्चित स्वरूपामध्ये भव्य, दिव्य आणि तीव्र स्वरूपामध्ये हो-, होणार आहे. तरी आपण कुठल्याही प्रकारची हयगय नाही करता या निर्णायक आणि अंतिम क्षणी आपण या आंदोलनामध्ये मोठ्या संख्येने सहमे सामील व्हावं, सहभाग वाढवावा आणि हे ऐतिहासिक आंदोलन यशस्वी करावं असं सकल स-, मातंग समाज महाराष्ट्र राज्याच्या वतीनं मी नम्र आवाहन करीत आहे.
सर्वांना क्रांतिकारी जय लहुजी. मी Raj Suryavanshi, Nanded, P H D संशोधक विद्यार्थी आहे. लाईव्ह येण्याचे कारण की एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सुप्रीम कोर्टाने एस सी आरक्षण वर्गीकरण उपवर्गीकरण संदर्भात जो निर्णय दिलेला आहे, त्या अनुषंगाने महाराष्ट्रात आझाद मैदान मुंबई येथे चार ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आयोग दो ज्युडिशियल कमिशन या संदर्भाने मोर्चा होणार आहे. मोर्चाच्या प्रचार प्रसार करण्यात किंवा सहभागी होण्यात समाजातील उपेक्षित समाजातील तरुण हे तरुणाचा सहभाग हे मोठ्या प्रमाणात असायला पाहिजे, पण तो दिसत नाही. कारण आ आज आंदोलनाच्या माध्यमातून आर टी निर्माण झाली.
आ, उपवर्गीकरण झाल्यानंतर फक्त आपण का लाभच घेणार आहोत का? हा मोर्चा, हे आंदोलन हे समाजातील शिक्षित तरुणासाठी आहे. तरुण हा तरुणाचा भाग असल्यामुळे तरुणांनी या आंदोलनाकडे दुर्लक्ष न करता सर्वांनी सहभागी झालं पाहिजे. आणि भारतीय संविधानात संविधानाचं शेवटच्या घटकापर्यंत लाभवंचित जे समूह आहे त्यांना लाभ झाला पाहिजे, हा भारतीय संविधानाचा उद्देश असल्यामुळं आणि सुप्रीम कोर्टाने उपवर्गीकरणाचा अधिकार राज्यांना करण्याचा अधिकार आहे असा निर्णय दिल्यानं आपण इलेक्शनच्या अगोदर राज्यावर सरकारवर दबाव आणून आयोग दो आयोग दिल्यानंतर आणि उपवर्गीकरण करण्यास शासनास सुकर होईल, त्या संदर्भाने हा मोर्चा आहे. तरी समाजातील सर्व तरुण विद्यार्थी मित्रांना विनंती आहे की त्यांनी या आंदोलनाकडे जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणात कसं सहभाग होता येईल यांनी याकडे लक्ष द्यावं. समाजातील आज निरक्षर अडाणी समाज मोठ्या प्रमाणात सामाजिक राजकीय लढाईत लढताना दिसत आहे, पण शिकलेल्या तरुण या चळवळीपासून कोसो दूर जात आहे. हे समाजाचं उचित वाटत नाही, कारण आज काही सामाजिक संघटनाच या आंदोलनाच्या माध्यमातून पुढाकार घेऊन आंदोलन करत आहेत. त्यांना पाठिंबा देणं हे आपलं सर्व प्राध्यापक, शिक्षक, कर्मचारी, विद्यार्थी या सर्वांचं कर्तव्य आहे. त्यामुळे या ताकदीने ही लढाई कसं लढता येईल आणि शासनाला आयोग नेमण्यासाठी कसं आपल्याला हे प्रयत्न करता येईल त्या संदर्भात सर्वांनी प्रयत्न करावं. या शिव फुले शाहू अण्णाभाऊ साठे बाबासाहेबाच्या महाराष्ट्रात आणि देशात आरक्षणापासून किंवा विशेष योजनापासून देशातील बऱ्याच मोठ्या प्रमाणात जाती लाभवंचित, आरक्षण वंचित राहिलेले आहेत, त्यांनाही मुख्य प्रवाहात आणण्यासाठी उपवर्गीकरण हे गरजेचं आहे. त्यामुळे मी चार सप्टेंबर रोजी मुंबई येथे आझाद मैदान येत आहे, तुम्ही पण या एवढे आव्हान करतो आणि मी थांबतो. क्रांतिकारी जय लहुजी, जय भीम, जय संविधान.
परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा के टी एन महाराष्ट्र न्यूज. बातमी पसंत असल्यास चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा व पुढील ग्रुपवर शेअर करा.